कशी इथं डोक्यावर येऊ का? गाडी दिसत नाही पण. चालेल ना?
डबल दिसते का? हाताच्या वर नाही घे. एवढ्या लेवलवर नाही घे. थोडं मोकळं पण आहे रे, मोकळं नाही दिसत. बरोबर आले का बघ? हे जास्त नको मारू. वरती घे ना इथं. हाताच्या वरती घे.
ती गाडी दिसत नाही यार.
तर अशा प्रकारे आम्ही कुठे पोहोचलोय?
तापला.
तापोळाच्या वरच्या घाटात आहे. हा बघा, इथून नजारा बघा आणि हा विजा बघा. आणि आता इथून आम्ही चिकन घेणार तापोळ्यातून आणि बिट्टूच्या घरी जाणार. चिकन नाही भेटलं तर आम्ही बिट्टूला फाडणार.
फाडून फाडून कापून खाणार.
टेंट घेतलाय त्याने.
या टेंट मध्ये आज आम्ही राहणार आहे, याच टेंट मध्ये.
ए टेंट गोळा कर, आपण व्हिडिओ काढा पूर्ण बनवता लावतो कसं ते.
हा एक YZ माणूस आहे.
पक्का आहे.
चल चल हे चल. चल लवकर टाइम.
ह्याच्या
गेले मी. तर गाईज, आम्ही पोहोचलो आता तापोळ्यात. अजून पण असं वाटतं थोडस वरतीच आहे, पूर्ण पण नाही पोहोचलो. व इथे NS चढते. एक नजर मेरी. आता अशा प्रकारे आम्ही तापोळामध्ये पोहोचलो आहे. त्या तराफ्याची वाट बघणार आहे. त्या रस्त्यातून जाणार तिकडे न्यायला.
शिवनेरी.
प्रकारे आम्ही तापोळा फिरतोय सगळा. बघू शकता, इथे सळ्या भरतायत. बघू शकता, पुढून क्रुझर येते आहे.
बॉस, अशा प्रकारे इथं ट्रॅफिक झालेलं आहे.
अशा प्रकारे थोडस ट्रॅफिक झालंय. त्याच्यातनं आमची गाडी जाऊ शकते. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आमची गाडी जाणार.
आता इथून नाही जाणार.
इथून थोडीशी पुढे आहे, थोडीशी पुढे गेली की जाऊ शकते.
सो काय सॉरी. हॉटेल कोयनामाई काय दाखवायला येत.
हा?
कोयनामाई हॉटेल फेमस आहे ना आमच्या तिथला.
हे आहेत ना, ते इथे चपलांचं दुकान असेल.
हा. काय करायचं ना, काय करायचंय?
ओळखीचे आहेत माझ्या.
सो गाईज,
नाही ओळख. ओळख
हा, अरे अजून पटकन लक्षात येणार मग.
महादेव.
महादेव शिंदे त्यांचा मुलगा होय महादूचा. अरे काय किती बारका होतास तू,
त्यांना ओळखणार नाही लवकर.
नाहीच लक्षात येणार तर. मग अजून आई बिला बरेच दिवस दिवस बघितली ना आईला, पण तरी मी गेली वर्षी मग.
येणार होते लग्नाला, यशचं लग्न होतं ना, त्याचे पप्पा आलेत आज.
हा, मग तो करतो कुठं?
हा, मी तिकडेच चाललो आता, तिथलेच चाललो.
तुझा तू कुठं रोज आले. बर बर, असं होय.
आता आलो मुंबईवरून महाबळेश्वर फिरायची होती ना मित्रांना.
हा.
त्या नदीनं असं टेटली तिथे थांबतात.
टेटीत. हा हा, टेटीत. बरं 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 बरं.
बोललो ओळखतोस का नाही?
काय मी लक्षात आलं नाही. पाणी बिणी. हा.
काय वरती जातं पाणी
बरं चाल.
पालवतात.
तू बारका, ते दुसरी बहीण काहीतरी होती ना?
बहीण आहे ती छोटी व्हायचं, मी मोठा आहे.
तू मोठा आहेस ना? लय दिवस तुला बघितलं नाहीस.
हा.
आणि गेल्या वर्षी आपलं समीरचं लग्न झालं ना, ते लग्न होता तू कोपरखैरण्यात नव्हता ना?
नाही. अशा प्रकारे आम्ही नदीच्या काठी पोचलो. आता तराफ्याने आमची बाईक उचलून जाणार.
तर आपण हाय कुठं? तर अशा प्रकारे आम्हाला तिथून हकलवलेलं आहे. हा आमचा ओंकार.
लेफ्ट मार, चल लेफ्ट मार.
लेप मार्गे लेप.
आधी तिकडे पाठवला असेल.
हा बरोबर आहे भाई. हा बघा, हा बघा, हा बघा, खादाड गँग.
स्टेटसला कोण टाकणार आहे तुझ्या?
नाही, सांगते मी काढून राहते.